दोन भाकरी तशाच आहेत त्या, तोंड लावलं नाही त्याला. सकाळ धरणं बिना पाण्या जायचं. पण एवढा राग चांगला आहे का? हाय का एवढा राग चांगला? बोलायचं नाही मोठ्या आवाजात तर अजिबात त्यांना कुणी बोलायचं नाही. आणि एकच धरलंय तुझ्या आई बापाच्या म्हणशील तो माझा अपमान केला. कशाचा अपमान आहे का आहे? हा जाणती असते ती आपल्यापेक्षा, कुणीही असू दे जाणती असते, नीट नीटकच बोलायचं. वयस्कर माणसासनी आपण नीट बोलायचं. एवढंच म्हणली तेवढं लागलं या. गेले तर स्वयंपाक केला, या आळूच्या वड्या केल्या त्या उकडून शिना तळून काढले त्या. हाय का काय हा चपात्या केल्या त्या, वरणाला डाळ शिजू घातली आहे, वरण भात करावं म्हणलं, बटाट्याची भाजी करावं म्हणलं, सगळं करून ठेवायचंय पण खायचंय कुणी, जेवायचंच नाही ना. सकाळ धरणं जेवलं नाही तर आता जेवत्याला म्हणून शिना आता हे करून ठेवलंय तरी हे असलं आहे. मग तिकडे देवापाशी त्यालाच किटली ठेवली त्यांना आणि इकडं दादा देवाला त्यांना निरंजी लावली, उदबत्ती लावली, तिथंच किटली नेऊन त्यालाच ठेवली. एक ताप नाही जीवाला. मग काय बाबा तुला असं बोललो होतं सांगा ना आणि ग लावायला. ह्याने नसतं बोललं तर बाबा बोलला असतं का? बरं मी काय म्हणते, बोलायचं नसतं ना तसं, येडं वाकडं जाणती जुनती ती कशाला बोलायचं. एवढंच म्हणलं, एवढ्यावर एवढं वाढवलंय. मलाच माहिती तू मला बोलली तिथं नेऊन शिना माझा अपमान. आता ह्यात कशाचा अपमान आहे तुम्ही सांगा, ह्यात कशाचा अपमान आहे? माणूस सहज बोलून जात. बरं बोललं पण असेल जाऊ द्या म्हणलं, इथं येऊन शिना तिथंच सोडलं मला, परत तिथनं पप्पाला घेऊन आली. राग तर किती आहे, म्हणजे बोलणारं तोंड दिसतंय या, गप बसणारं काहीच नाही. दाडापणा तर किती करायचा असतो माणसानं, धारा धुरा चित्राबाचं बघायचं, उळीचं काय झालं हे जिथले तिथं टाकायचं आणि सकाळचं जायचं, संध्या संध्याकाळीच यायचं. मग मग सांजेच्या किती का वाजणार, ते सहा वाजू द्या, बारा वाजू द्या, एक वाजू द्या, आठ वाजू द्या, विचार करायचा नाही. दहाच्या टायमिंगला इकडं तर यायचं काम होतं का नाही सांगा? उगा लेकरं खायची हाताखाली म्हणून काय वाटत नाही. बारकी पण नाही ती काय आता, होय बाबा ह्यांना कळत नाही म्हणायला. बोलू नये म्हणलं, एवढंच चुकलं माझ्याकडं. तिथं बोलली का, तिथं बोलली का, एवढंच धरलं या. एक तर सकाळ उपा तापास फराळीचं सुद्धा केलं नाही ह्या टेन्शन. चहा नाही काय नाही बघा, सकाळ धरणं त्या टेन्शन मध्ये. स्वयंपाक पण केला नाही सकाळी, थोडाफार केलेला होता ती तेवढा पोरांनी खाल्ला. त्यांच्या नावच्या दोन भाकरी तशाच आहेत त्या, तोंड लावलं नाही त्याला. सकाळ धरणं बिना पाण्या जायचं. पण एवढा राग चांगला आहे का? हाय का एवढा राग चांगला?
आता जेवता सुद्धा येत नाही, एवढं मस्त केलंय सगळं. कुठं मी म्हणते कुठं नादाला लागायचं, जरी माझ्याकडनं चुकलं त्यांच्याकडनं चुकलं, कुणी आग कुणी पाणी उंशीला जिथले तिथं गप बसावं, बोलायचं नाही मोठ्या आवाजात तर अजिबात त्यांना कुणी बोलायचं नाही. आणि एकच धरलंय तुझ्या आई बापाच्या मुन्शीला तो माझा अपमान केला. कशाचा अपमान आहे का आहे? हा जाणती असते ती आपल्यापेक्षा, कुणीही असू दे जाणती असते, नीट नीटकच बोलायचं. वयस्कर माणसासनी आपण नीट बोलायचं. एवढंच म्हणली तेवढं लागलं या. एक तर रानात सारखं जावं लागतं या. मका टाकली ती पाखरं ताप देते ती, अजून त्या पाखरासाठी टोमणं हाणायचं. रानात गेली नाही म्हणून अजून तिचं खाल्लेलं दिसलं तर त्याच्या पाय अजून घरात भांडायला लागायचं. म्हणून शिना हिथलं जे तिथल्या तिथं ठेवती आणि तिथं रानात जाती. कडूस पडल्यावर येऊन शिना घरातला स्वयंपाक केला, धारा काढल्या, अजून वरनं म्हणायचं तू करते काय? म्हणजे जेवढं झाकून माणूस घेतय तेवढा त्रास द्यायचा माणसाला. माणसानं जिथल्या तिथं सोडून शिना आपल्या आपल्या कामाला गाठ घालावा असलं नाही. बाहेर कसं पडायचं, कसं उद्याचं काय करायचं काय नाही काम, हे असलं काय नाही. भांडायला लय जोर येतो, बोलायला लय जोर येतो, दुसरं कामाला जोर येत नाही. ही साळ असते. फोन करते सकाळ धरणं, फोन सुद्धा उचल ना तर माणसाच्या मनात काय येतं, एक येतंय का सांगा बरं. अजून भ्या भ्या मोठं भ्या. तरी मी एवढं बोलत नाही बरं का, जरी मला न्याट पडलं तरी माझी मी ओढती सगळं काम. कुठे गेले तर काय गेले तर पोरं पण फोन करते तरी फोन उचलणार नाही. पण एकदा म्हटलं बाबा मी हिथं आहे तिथं आहे, विषय मिटतोय का नाही? तर गेलं तिकडंच बसायचं, फोन उचलायचं नाही. मग काळजी करून करून इकडं माणूस मरण का तर पडू. त्यांना काय माणसाला काय त्रास होतोय काय नाही त्याचा विचार करायचा नाही. आपला जीव त्यांच्यापाशी त्यांचा जीव फॅटरापाशी, असं काम झालंय. जेवढं मी गोपटायचं ते तेवढं ती तसं येड्यानी करतात. माया करते तुम्ही नाही म्हणत नाही, जीव आहे त्यांचा नाही म्हणत नाही, पण हे असं बोलून म्हणते हो. कुणी त्यांची जरी आई बापा असली माझी जरी असली कुणाचीही असू दे, बोलून ये. वयस्कर असते ती, मनाला लागतं त्यांच्या, वय झालेलं असतं, आपल्यापेक्षा थोर असते ती. आपला एक आपल्याला वाटतं या बाबा मी बोललेलं काय लागतं, पण आपला एक शब्द त्यांना लय लागतो.
एवढंच बोलली बघा, एवढं माझ्याकडं चुकलंय की तिथं मी बोलायला नको होतं. तिथं येऊन जर मी बोलली असती ना मग काय वाटलं नसतं, पण मी तिथं बोलली त्यामुळे लय वाईट लागलं त्यांना. काय उगा आपलं येड्यावणी बारक्या पोरावणी करायचं उगा आपलं. हा एकदा फोन उचलून सुद्धा मी इथं हाय जरी म्हणलं तर माणसाला आधार वाटतो. काळजी करू नका पोरांना तरी म्हणायचं की माझ्या फोनवरनं केला, ज्योतीच्या फोनवरनं केला, भाऊजीच्या फोनवरनं केला तरी फोन उचलला नाही. म्हणजे अंगात दाडापणा माझ्या आहे का त्यांच्या आहे? आपली जरी चुकी नसली तर गप्पच बसायचं. आणि तीच करत आली पहिल्यापासून, आता पण तीच करायचं. बरं झालं म्हणलं होतं, असं काय चांगलं चाललं झालं की काय ना काय असं झालेलं आहेच घरात. कशावरून ना कशावरून बोलत बोलत भांडणं, काहीच कारण नव्हतं बा, बोलत बोलत भिडलंय. चौताळूनच येते तर चौताळूनच. तिथनं गाडीला की खाल्ली तशी इथं आली आहे काल. परत अजून मागत हेल्पाटा झाला का नाही पप्पाला, थोडं जवळ आहे का ती, परत वाटायला लागलं का म्हणून गेली असं, गेली म्हणून ही वाढलं नसती, गेली तर वाढलं नसतं. या अजून पोटात यायला लागली. गेली माझ्या लेक भावाच्या पोरासाठी, लेकरासाठी, त्याला ताप येत होता म्हणून गेली. पण हे दुसरंच रान वाढून बसलं या, ज्याला भीती तीच माझ्या पुढे येऊन बसतंय. कुठपर्यंत पळतील कुठपर्यंत भीती म्हणल्यागत काम झालंय. एक डोक्यात ना काढलं की एक डोक्यात काय ना काय आलेलं हाय. कुठपर्यंत सावरून कुठपर्यंत हे असं ओढू मलाच कळत नाही. माणसाची सहनशीलता काय असते का नसती. आ बोलला असेल बरं, त्यांनी बोलला असेल, मी बोलली असेल, जे तिथे सोडून द्यायचं ना, कशाला लावून धरायचं. मी काय चार शब्द चांगलं सांगत असेल तर त्यांनी मला सांगावं, मी त्यांना सांगावं, ह्यात वाईट वाटायला घ्यायचं काय? काहीच नाही. एकामेकाला सांगायचं नाही मग कुणी सांगायचं. अक्षरशः स्वयंपाक गोडछार केला पण त्याच्याकडे बघू सुद्धा वाटत नाही. लेकरं आहे ती करावं लागतं या. ह्यांनी एक सकाळ धरणं गेलं म्हणून बसून चालतंय का? आ ती वाळूच्या पानं काल आईने दिलेली त्याच्या वड्या केल्या, सालपापड्या तळल्या, कुरड्या तळल्या, चपात्या केल्या, वरणाला डाळ शिजवून ठेवली, पण ती इच्छा होईना करण्याची, जेवायची सुद्धा इच्छा नाही. अक्षरशः सकाळ धरणं कायच म्हणा तरी भूक नाही काय नाही, ती आता ती मरल्यागत झाली ती माझी. रोज टोकऱ्यात काय ना काय नवीन माझ्या हाय. एक संकट गेले की दुसरं संकट ठ्या म्हणून आलेलं आहेच. कुठपर्यंत मात करत राहायचं त्याच्यावर.